चला चल चल. गेले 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 गेले. चल मी चाललो. चलो ठेवून देते. कुठून काढला? हम्म गेलं ते अंदर. चला.
गाडी
काय म्हटलं ते त्याच्यात भेटले. चल इकडे आम्ही चाललो भूर. चला चला.
बंदच.
घेऊ काय?
कितीचे?
काय पाहा लागेल ते. काय माहित कुठं आहे त्याचं.
तिकडे असेल ते खेळण्याच्या तिथे समोर आहे त्याच्या.
नाही ते तिथं सापडले, ते तिथं पडले काय. अय अय दुसऱ्याच आहे ते. ठेवून दे ठेवून दे ठेवून दे. आपलं नाही आहे. हे घे गाडी घे. हे ठेवून देतो गाडी. चल. अ ठेव ठेव. पाहिजे इकडे इकडे इकडे. चल चला चला
चला.
चला चला चाललो आम्ही. हे इकडे बाय चाललो आम्ही.
चला चला चला.
चला चला. ते तिच्या अ बस. अय ठेव. कोणाचं आहे?
ते इथंच अशील नाही तर अजून कोणाचं आहे?
त्याचं नाही नाही ते आहे आपल्या घरी. चला. ते पण आहे.
खेळात.
तोडजो तुझे. ठेवून दे. कुठं होतं? कुठं होतं?
बरं आहे
अय ठेव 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 ते.